Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. भांडूपच्या एका सराईत गुन्हेगारानं अंबरनाथमध्ये येऊन धोकादायक पद्धतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. आरोपी शहजाब याकूब मलिक उर्फ संजूभाई हा भांडूपच्या खिंडीपाडा परिसरात राहणारा असून त्याच्यावर वेगवेगळे 18 गुन्हे दाखल आहेत. या गुन्हेगारानं 21 ऑक्टोबर रोजी अंबरनाथच्या गावदेवी न्यू कॉलनी परिसरात एका लहानशा मैदानात अत्यंत ज्वलनशील फटाक्यांची नागरिकांच्या दिशेने आतिषबाजी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तिथे उपस्थित नागरिकांना गंभीर दुखापत होईल अशा पद्धतीने ही आतिषबाजी केल्याने नागरिकही भयभीत झाले होते. दरम्यान या गुन्हेगाराने या धोकादायक आतिषबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या प्रकाराची माहिती भांडूप पोलिसांना मिळताच त्यांनी अंबरनाथ पोलिसांशी संपर्क साधून या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी संजू मलिक फरार झाला असून त्याचा अंबरनाथ पोलीस शोध घेत आहे. आकाश सहाने, Jansanwad News, Ambernath.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.